समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी जिल्हा परिषद गटामध्ये झालेली विकास कामे ही केवळ जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आदर्श ठरतील असा विश्वास भाजप कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेंद्र भैया वाळवेकर यांच्या कार्यकाळात या भागाचा कायापालट झाला असून विविध कल्याणकारी योजना प्रभावीपणे राबवण्यात आल्या. या उल्लेखनीय विकास कामांच्या जोरावर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजप पक्षाला प्रचंड मताधिक्याने विजय मिळेल असा ठाम विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. भिलवडी येथे आयोजित प्रचार फेरीदरम्यान भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधला. केंद्र व राज्य सरकारच्या ध्येयधोरणांची तसेच शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती मतदारांना देण्यात आली. यावेळी भिलवडी येथील नागरिकांनी उमेदवारांच्या औक्षण करून त्यांचे स्वागत केले. लोकांमधील आपुलकी व उत्साह पाहता भाजपाला भिलवडी जिल्हा परिषद गटामध्ये घवघवीत यश मिळेल असाही विश्वास भाजपा कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या प्रचार फेरीत जिल्हा परिषद गटातील भाजप पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आठ दिवस भिलवडी जिल्हा परिषद गटाचे प्रचाराचा धडाका चालू आहे. आज भिलवडीच्या आसपासच्या दहा गावातील आम्ही प्रचार करून आज भिलवडी गावामध्ये प्रचाराची सुरुवात केलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी भिलवडी जिल्हा परिषद गटात प्राध्यापक डॉक्टर महेश रंगराव पाटील हे जिल्हा परिषद गटासाठी उमेदवारी घेतली आहे. त्याचबरोबर सुनीता गायकवाड भिलवडी पंचायत समिती गट, वसडे गटातून मंजुषा पाटील हे तिन्ही उमेदवार भारतीय जनता पार्टीने जे उभा राहिलेले आहेत. याचं कारण म्हणजे मागील पाच सहा वर्षाच्या कालावधीमध्ये जिल्हा परिषद गटात आमचे सुरेंद्र भैया वाळवेकर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीत काम केले. जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात कुठल्याही जिल्हा परिषद गटात काम झालं नाही अशा पद्धतीत या जिल्हा परिषद गटात सुरेंद्र भैया भैयाच्या माध्यमातून जे कामं झालेले आहेत या कामांच्यावर लोकांचा विश्वास आहे आणि मला गॅरंटी आहे की या कामावरच लोक आपल्याला मतदान करणार आहेत. आज पाहता या भारतीय जनता पार्टीच्या प्रचारात बहुसंख्य सर्व जाती धर्माचे लोक प्रचारात सामील झालेले आहेत. अतिशय धूमधडाक्यात प्रचार चालू आहे. मला गॅरंटी आहे की सुरेंद्र भैयाच्या या कामाच्या निमित्तानं आणि महाराष्ट्र राज्यात भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी जे केलेलं काम आहे, ह्या कामावर सगळ्या जनतेचा विश्वास आहे. मी तुम्हाला भिलवडी जिल्हा परिषद गटातून मी तुम्हाला एक ग्वाही देतो की या जिल्हा परिषद गटात आमचे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार महेश रंगराव पाटील, सुनीता गायकवाड, मंजुषा पाटील या बहुमताने विजयी होणार हे निश्चित मी मानलं जातो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.